तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवरात्रीच्या पहिल्या व्लॉगमध्ये. तर आज आहे दुसरी माळ, म्हणजे आता चालू होईल, सकाळ झाली का आपण आता 12 वाजून गेले. तर हा व्लॉग चालू करतोय मी. आणि आता आपण आलो आहे साईबाबा मंदिरमध्ये हरीशदादाकडे. त्याचा कारखानासुद्धा आहे, तुम्ही बघितला असेल गणपतीच्या व्लॉगमध्ये. तर हरीशदादाची असते माईची माऊली, दररोज तिचा शृंगार असतो. तर आता पण शृंगारची तयारी चालली आहे आणि डेकोरेशनसुद्धा दाखवतो. यावर्षी दादाने डेकोरेशनसुद्धा केलं आहे. तर चला आपण जाऊया आतमध्ये आता मंडपामध्ये. तर इकडे आपण आलो आहे आता हरीशदादाच्या मंदिराच्या मागे असा एक जागा आहे, तिकडे अशी देवी, इथं मागं पडद्यामागं देवी आहे आणि हा असा डेकोरेशन केला आहे पूर्ण. ॲक्च्युली इकडून एंट्री आहे, पण मी आलो मागच्या साईडनं. आणि इथं सर्वजण तयारी करतायत आता. आणि इथं आपल्या नवी मुंबईचे फेमस मेकअप आर्टिस्ट विराजदादा आहे. इथं आपल्या नवी मुंबईचे फेमस मूर्तिकार हरीशदादा आहेत आणि बाकीची टीम आहे सर्व. आणि इथं फेमस व्यक्तिमत्व आपले <laughs> साहिलदादा आहे आणि आपला गणपती बाप्पा. आणि या साईडला आता पूर्ण देवीची तयारी चालू होईल आता. आणि थोड्या वेळाच तुम्हाला समजेल कसा लुक असेल उद्याचा, म्हणजे दुसऱ्या मालेचा. तर हा आहे आपला साईबाबाचा मंदिर आणि इथं साईबाबा बघा, ओम साई कला मंदिर. तर हरीश दादाचा कारखाना इथंच असतो आणि कारखान्यामध्येच दादा देवी बसवतो दरवर्षी, माईची माऊली असते. आणि दादानी यावर्षी असं थीम केला डेकोरेशनचा. तर चला, दादानी फुल पद्धतशीर काम केलंय. AC लावले आणि ही एक AC आहे आणि या पडद्याच्या मागे दुसरी AC आहे. इकडे साहिल दादा पण आता ॲक्शनमध्ये आलाय पूर्ण लाईट वगैरे घेऊन. आणि आतमध्ये पण पूर्ण लाईटिंग झालेली आहे आता, म्हणजे व्हिडिओ शूट पण चालू आहे आणि देवीचा शृंगार पण चालू आहे. तुम्हाला जर व्हिडिओ बघायचा असतील तर हरीश दादाच्या इन्स्टा पेजला असतं, मी तो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये इन्स्टा पेज देऊन देईल त्याचा खाली, त्याचा डिस्क्रिप्शन, त्याचा रील्स पण बघा. रीलचा शूट चालू आहे, एक एक पार्ट घेत आहेत आता रीलचा. काम फिट, सगळीकडे शूट चालू आहे. गणपती माझ्याबरोबरच आहे, लास्ट आहे कॅमेऱ्यामध्ये यायला. तर आता एक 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 पार्ट शूट करतायत आता साडे रीलचा. आपला व्लॉग यायच्या अगोदरच तो रील येईल. मी माझ्या इन्स्टाला पण टाकून देईल, म्हणजे लिंक वगैरे देईल तुम्हाला सर्वांना. तर आता मागं कोणाला सिद्ध आहे आपला. आणि आता बघूया पुढे कसं काय अजून स्क्रिप्टेड करतायत. आता पुढचे शूट बघा तुम्ही. परत एकदा रिटेक चालू झालाय. दादांनी बरोबर टेक नाही दिला, फर्स्ट टेक, सेकंड टेक आहे.
नुसता 1 2 3 चालू आहे, टेक काय होतच नाही.
अरे एक वायर लावले कोरडा दुसरी.
गाईस फोर्थ टेक आहे, fourth take.
1 2 3 start.
Guys देखो ये क्या कर रहा है. पाच टेक झाले, पाच टेक. तिथून मिसमॅच होतं टायमिंगला. साहिल दादा वेगळा देते, विराज दादा वेगळा टाइम देते. गाईस टेक 6, टेक 5 चालू झाला.
चार्जेस वाढतील आता, परत टेक नाही देणार एकच.
हा, टेक 5 झाला, फिफ्थ टेक आहे दादा.
1 2 3 start.
Take 5 reject, बरोबर नाही झाला. टेक 6 होता, आता बघूया. डिस्कशन चालू आहे आता आतमध्ये. त्यांच्या डिस्कशन <laughs> बघून तरी मला तर वाटतंय का झालंय ओके एकदम. टेक 6 मध्ये झालाय एक शॉट. आता बघूया पुढे आता कसं काय होतंय. गणपती बाप्पा. तर आता भूक लागलेली तर बहिणी केला आणले आम्हाला, तो आणि मी दोघं जण केला. आता लाजतंय भाई, फुल लाजतंय, पोरीसारखा लाजत आहे, लाजतंय. काय बोलचाल याला. काय सोय झालेली आहे कॉफीची मस्तपैकी. ताई आणि ताई चियर्स. दोन ताई गेलती, ही ताई आणि ती ताई कॉफी बनवले गेलते आता वरती, आणि त्यांनी कॉफी आणले सर्वांसाठी. आता कॉफी आता पूर्ण शृंगार कंप्लीट झाला आहे आणि असं आपल्या आजचा शृंगार केला आहे. हरीश दादा, विराज दादा आणि बाकी पब्लिक होती पूर्ण त्यावेळी. तर आजची दुसरी माळ आहे हिरवा रंग, त्यानुसार दररोज लुक चेंज होतो. आणि आजचा लुक असा आहे आईचा.
माय माऊली माझी सावली, डोंगरान बसली माय ग, नंदर तुझी साऱ्या भक्तावर अशीच राहो माय ग.
तुझा सोहळा भरतय भारी, पालखी फुलान सजली न्यारी.
आईचा शृंगार बघाया भक्त येतान कारले डोंगरी.
माऊली ग माझी माऊली ग, एकविराई माझी माऊली. माऊली ग माझी माऊली ग, साऱ्या भक्तांवर तुझीच सावली.
माऊली ग माझी माऊली ग, एकविराई माझी माऊली. माऊली ग माझी माऊली.
तर गाईज आता तुम्ही पूर्ण व्लॉग बघितला. तो व्लॉग होता माईची माऊली, म्हणजे हरीश दादाच्या इथं जी देवी बसते तिच्या शृंगारचा व्लॉग होता. तर दररोज साडी चेंज केली जाते व शृंगार चेंज होतो पूर्ण. तर आपला शृंगार करण्यासाठी आपल्या इथे म्हणजे हरीशदादाच्या इथे विराज पाटील मेकअप आर्टिस्ट आणि सायलीताई येते आणि इतरही आपली पब्लिक असते. त्याच्यामध्ये फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफीसाठी साहिल मडवे असतो, म्हणजे साहिलदादा असतो आपला, आणि संजित शिंदे फोटोग्राफी तो सुद्धा होता काल. आणि खूप मजा आली, रिटेकवर मजाच मजा आली. एका शॉटसाठी पूर्ण रिटेक रिटेक, कमीत कमी 6 ते 7 रिटेक घेतल्यावर एक शॉट परफेक्ट येत होता. आणि राहिला हुशार आता तो रील शूटचा, तर ती रील तुम्हाला जर बघायची असेल तर तुम्ही विराज पाटील मेकअप आर्टिस्ट किंवा मग हरीश HP Patil arts म्हणून आहे पेज इंस्टाग्रामला. मी डिस्क्रिप्शनमध्ये दोन्ही पण इन्स्टा ID mention करणार आहे, तर तुम्ही तिथं जाऊन रील बघू शकता ती. आणि जर तुम्हाला ही देवी बघायची असेल तर तुम्हाला कोपरखैरणे सेक्टर 19C Saibaba मंदिरजवळ यायचं आहे, तिथं तुम्हाला ही देवी बघायला भेटेल. तर ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हॅशटॅग जय माता दी. धन्यवाद.